बापरे, ते पण तुझ्या लक्षात
हाय.
जरी बदलली आहेत ते. तर परी काय परत आपली जॉईन.
अरे उठ अब परी दीदी. अरे सुतेज,
भाऊ तो जरा झोपेतून उठतोय.
सुतेज, परी दीदीला, खुशी दीदीला
तुझी जरा लाजते ना ग.
सकाळी सकाळी सरप्राईज.
सरप्राईज. परी बघा ना, बारीक झाली.
हा हा बारीक झाला.
डान्स करून बारीक झाली.
कोण हा? ए कोण हा?
गुड्डू कोण आहे?
कोण अरे?
ओळखलं?
हे बघ,
ती बघ, दीदी आली.
हे बघ कोण.
ही कोण?
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत असा. मंडळी, गणेश चतुर्थीचं चालू असा आणि आज गणेश चतुर्थीचो पाचवो दिवस. तर आमच्या इकडे पाचव्या दिवशी गौरी पूजन असतं आणि त्याचबरोबर वंशे भरले जातात. तर ह्या वर्षी माझो आणि तन्वीचो पहिलोच वंसो असतलो. सो भटजी वगैरे येतले आणि त्यानंतर तो वंसो भरलो जातलो. तर आजच्या व्हिडिओत आपल्या गणपतीकडे जा गौरी पूजन होता, गौरी आवाहन, त्याच्यानंतर पूजन, ह्या सगळ्या तुमका भोग मिळताला. सो आमच्या इकडे पाचव्या दिवशीच गौरी आवाहन झाल्यानंतर गौरी पूजन होता आणि त्यानंतर संध्याकाळी गौरी विसर्जन केलं जाता. सर तर आमच्या इकडे कशा प्रकारे ह्या गौरी पूजन वगैरे आणि वंशाचो कार्यक्रम कशा प्रकारे केलो जाता तो ह्या तुमका व्हिडिओमध्ये बघूक मिळात. आणि एक गोष्ट सांगूची ती म्हणजे इकडे परी हा म्हणजे दादा वहिनी, परी आणि प्रशांत अचानक सकाळी इले, सरप्राईज दिल्यानी आमका, म्हणजे अगोदर काहीच कल्पना नाही होती आमका. सो सुट्टी नाही नाही योग भेटायचा असा बोलले होते, पण अचानक सकाळी त्यांनी आमका सरप्राईज दिलेला असा. सो आजच्या व्हिडिओत ती सगळीसुद्धा असतलीच. सो आजच्या व्हिडिओ आपण सुरुवात करूया, चला. तर मंडळी, गौरी आणूची तयारी चालली हा. तर घरातले सर्व बायका मंडळी जी असत, आई, काकी, दोन्ही काकी, वहिनी, तन्वी, ही सगळी आता विहिरीवर जातली. आमची विहीर असा तिकडे शेळीत. तर विहिरीकडनं गौरी आणली जातली आणि त्यानंतर गणपतीसमोरच पूजक लावली जातली हा, तिथे त्याची पूजा होतली आणि त्यानंतर बाकीचो जो कार्यक्रम असलो तो सुरू होतलो.
चप्पल घालायचा नसता ना, तेका घालू ना.
ह्याच्यात दिसतलं मग गाणं म्हटलं.
होय गो.
धर वाजव तू ते अशी असेच वाजव वाजव.
घे
हा, अशें कर. हा.
ती मोठी घेऊन होती जरा घंटा, याचा आवाज येणार ना.
नाही टाळा हय लावतो काय सुयश, पुढे लाव, पुढे बिया तुला.
तर मंडळींनो, आत्ता आम्ही शेळीत इलो, समोरच विहीर असा आणि त्या साईडला मेन रोड असा. तर वाडीतल्या सर्व बायका इथंच येतात गौरी आणच्यासाठी. तर समोर हिरवीगार शेती असा, पावसाचा वातावरण असा. आत्ता थोडंसं कमी झालो पाऊस आणि सुंदर असो निसर्ग, खूप भारी वाटता.
परी बाबा वाचे परी.
परी हवा सोनू उभोचा एक गुंडो शोध शोध.
उभो उभो बघा रे भेटता काय.
जरा कोणा
पडत जात तिकडे पडत जात पटकन पाय नको.
ती काळी काळी
सात सात गुंठ्यांनी तांदळातले अक्षय तांदूळ होते बघा.
तांदूळ बुतूच आहे धर.
सात.
थांबा कुंडे आणतो. सात मी सातच आणलं.
किती या ते निरंजन पेटवून ठेव.
हम्म.
होय होय हो गाडी आणलं म्हणजे माझी अशी
ती साईड गुळगुळीत पडशीत का त्या काही पडशीत.
अरे सुयश.
आणि हा ना पडला ना.
एकदम घट्ट लावू नको हा.
अगरबत्ती घे आणि घंटा घे.
ऐकला एकदम घट्ट लावू नको, इतकं लाव.
फिश बघून जाऊया. ये मी नेते मी नेते ये.
परी.
ये बघ.
खुशी या परी टाकशी या का.
डान्स टाकलं.
थांब परी थांब. थांब तू घडे चप्पल काढ, घडे चप्पल काढ.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
हडे हडे पाठी.
कुठे गे?
तर मंडळी विहिरीकडनं गौरी आणल्यानंतर तिचा आता इथं पूजन होताला. समोर आपल्या घरचो बाप्पा. तर आमचो पहिलोच ह्यो होवसो असा, सो त्यामुळे भटजी काका वगैरे येतले आणि त्यानंतर होवसो भरलो जातलो. आणि ह्या होवशात वापरली जाणारी सुपा असत आणि ह्या इकडचा सूप ह्या नवीन होवशाचा म्हणजेच आमचाच. तर अशा प्रकारे ही पाच फळा वगैरे नारळ ठेवलो जाता आणि एका डाळी म्हणतात जी बांबूच्या बेतापासून बनवली जाता.
हा तसं पुढं असं दिसा वय गजगजी.
हा,
आणखी भर.
नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, नमः. करोतु स्वस्ति ब्रह्मा हेंका आता कुंकू देभ्यस्ति स्वस्ति सर्वदा दीर्घाशफला संतु. पाय पडा सौभाग्य जाणट्यांच्या पाय पडे असं
पायाच पडले तुझ्या हात नाही.
आईच्या पोरा. हां, मामांच्या.
सोनू.
बस, हय नारळ ठेव. चुकान रावले तर नमस्कार करायचा, बसायचं. सर्व सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो स्वामी स्वस्ति न इंद्रो नाव घे तुझा. आता लक्षात घे, नाव घे तुझा. म्हणा मोठ्या आता अस्माकं सकुटुंबानां सर्वेषां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य प्रतिकृताभ्यो नमो नमः. ब्रह्मण करोद्वर्तनाते चंदनम समर्पयामि. देवदेवता जमनीक एक हात लावून नमस्कार कर. भूमे नमः, औषधीभ्या नमो नमः. दोन्ही तांब्यांक हात लावून तुझ्या डोक्यात लाव, तिच्या डोक्यात लाव, तीनदा लावची असं लाव, तिच्या परत लाव. आशिष प्रार्थने प्रार्थना महा एता परत लावतो. आयुषा देवा आयतादम एता देव प्रतिष्ठिता संतु. पुष्पाणिं प्रतिगृहीताम नमो नमः. पुष्पाणिं प्रतिपदं तुका समर्पयामि. गणेश पूजे वस्त्र घाल. वस्त्र गोवार्ते कार्पाद वस्त्रं समर्पयामि. पुष्पाणिं प्रतिपदं देवताभ्यो तुका त्याच्यात घालून ठेव. महागणपती ह्याच्यात.
पाणी घालायचं वर्णांवर दोन शुद्धोदक देवताभ्यो नमः देवी देवताभ्यो नमः. चेंबर पाणी घाल. शुद्धोदक स्नानी सर्वे देवपाद्यं समर्पयामि. लाल फुल ठेव. ऋतुकाल पुष्पा वर ठेव तू. पुष्पाणीं समर्पयामि. हा आणि आम्ही ओवसादी देवता घाल. शुद्ध ओवसा देवता सकल पूजार्थे गंधाक पुष्प हळद कुंकू जर लाव हळद कुंकू सकल सौभाग्य हरिद्रा कुंकुमं समर्पया. गंध लाव. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षता ते घाल. अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. ओवसा देवता सकल पूजा पुष्पाणि ही फुला दोन ठेव. ऋतुकाल पुष्पाणि च समर्पयामि. देवदेवताभ्यो नमः. आता त्या गौऱ्या देवताभ्यो आव्हानार्थे तू हातात घातला. आव्हानार्थे अक्षतान् गौऱ्या देवताभ्यो नमः. ही हळद कुंकू घालते. सकल सौभाग्य हरिद्रा कुंकुमं समर्पयामि. हे एक वस्त्र ठेवा. वस्त्र उपहार ठेवा. असं वस्त्र वस्त्र उपहार कार्पास वस्त्रं समर्पयामि. वस्त्र ठेवा देवीकडे वस्त्र उपहार कार्पास वस्त्रं समर्पयामि. नानाविध पुष्पाणि ऋतुकालदेव पुष्पाणि च समर्पयामि. देवदेवताभ्यो नमः. ह्या गंधात बुडवलेलं फुल वर ठेवा. ठेवतो इथं. दोघांनी आणि हात लावून एक नमस्कार करा. हा नमस्कार. दोघांनी हात लावून असं नमस्कार करा देवीकडे. पुष्पाणि हा पुष्पाणि प्रतिगृहीतां नमस्करोमि. अगरबत्ती वाळून दाखव. धूप त्याच्या थंय दाखव. धूपम दीपम दीपम समर्पयामि. देवदेवताभ्यो नमो नमः. परत नमस्कार करा. नमस्करोमि. इकडे बसा घ्यावा आता दोघां. हा करोतु पुष्पाणिं प्रतिगृहीतां देवताभ्यो नमः. पुष्पाणिं प्रतिगृह्यताम नानाविधदेवताभ्यो नमो नमः. आसन रक्षा पुष्पाणिं प्रतिगृह्यताम. उठान दोघं उभी राहिली. यानि कानि पापानि जन्मान्तर्कृतानि च तानि तानि विनश्यन्ति भ्रां पदे पदे. यानि कानि पापानि जन्मान्तर्कृतानि च तानि तानि विनश्यन्ति. विष्णवे
घराकडे ओवसो भरून झालो तसो आम्ही आमच्या कुळाच्या देवळाकडे इलो, कारण पहिलो ओवसो ह्या आपल्या कुलदेवतेक ठेवचो लागता. तसे वाडीतले प्रत्येक बायका दरवर्षी पहिलो ओवसो ह्या आपल्या कुलदेवतेक ठेवूक इथे एकत्र होततच.
तो इलो.
ह्याच्यात पानावर.
आशीर्वाद काय दिला सांग तरी, आशीर्वाद काय दिला सांग तरी आम.
हा, सौभाग्यवती भव.
सुतेजा सुतेजा सुतेजाक दी सुतेजा सुतेज देतो सुतेज.
सुतेशला, सुतेशला दी.
थांब रे. सो मंडळींनो, संध्याकाळचा आमच्या इकडचा सुंदर असा वातावरण. संध्याकाळचे जवळपास साडेचार पावणे पाच वाजले असतलेच. तन्वी आणि वाडीत गेली आहेत होवसो घेऊन, तर त्यामुळे आपलं सुतेज रवत नाही.
सर सहा पावणे पाच वाजत दिले. तर आता थोड्याच वेळात आपल्या इकडे गौरी विसर्जनाक जावचा असा. तो घराकडे ती भाकरी किंवा शेगलाची भाजी वगैरे असतात ती बनवतात. ती बनवून झाली की मग विहिरीवर जावचं लागतला. ह्या साईडला इकडे विहीर असा. आणि सुतेज घरात रवतच नव्हतं, म्हणजे रडाक लागलेलो, तन्वी नव्हता ना त्यामुळे. सो त्यामुळे त्याका इकडे मंदिराच्या इकडे फिरवूक आणलंय, तेव्हा तो जरा गप्प रवला.
हा भाऊ काका काकी कडे
तिकडे गेली. सुतेज खंय जाता तू?
खाद
काय रे
सांग गणपती बघूक जातो.
सुतेज,
गणपती खाल्या
सुतेज
गणपती ए बरोबर काय
हाय कर, हाय सुतेज, हाय. बघ बघ, अडे अडे,
झाले झाले झाले.
हाय हाय हाय. हे बघ इकडे,
ए सुयश, ए सुयश तू पण कर. हाय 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 हाय.
हे बघ दीदी करता हाय, दीदी हाय करता. चला मंडळी, भेटूया नंतर देवीच्या गौरीच्या विसर्जनाक.
हा
तर मंडळी गौरी विसर्जनाच्या तयारीक लागलीत सगळीजणं. इकडे आपला खुशी, इकडे परी असा, सुयश आणि आमचो सुतेज, आणि पाठीमागनं सगळीजणं येतात.
घंटा घेऊन इलोय मी.
काळोख पडलो.
मम्मी तर कसा वाजवायचा गे?
पहिल्यांदा आई असा गौरी घेतली ना, त्याच्या पाठीमागे तन्वी, वहिनी असा आणि काकी. चला
ना अक्षर तो मोड बरोबर जातात, मग आता घडा घेऊन जातात. बरोबर घडा समजता
ओ बुवा
पण माका दिवाय पप्पा अरे एकदम मी फिसललेले पकड होय होय ती सोड.
बाप्पा.
हम्म हो हो.
नाही, भाजी आहे. बाबू घे.
मम्मा काय देता बघ, मम्मा काय देते?
काय करते मम्मा? प्रसाद देते.
बाय.
परीकडे.
मोबाईल मगो. काकी कुठून?
डान्स.
घेऊन येणार ना ती वाजवत वाजवत चालशील ना?
तर मंडळी, संध्याकाळचे साडेसहा पावणे सात वाजत दिलेत आणि आपल्या घरच्या गौरीचा विसर्जन झालेला असा.
काय धरू?
तर आमच्या विहीर विहीरवर ना बावडेवर वाडीतले सगळीच बायका गौरी विसर्जनासाठी येतात.
पण एकटे घेऊन.
तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्यासोबत तन्वी हा पाठीमागे खुशी असा आणि आई, काकी, वहिनी सगळे विहिरीवर रवलेत, कारण बाकीची वाडीतली बायका तिथे येत होती. सो सुतेज रडत होते, त्यामुळे आम्ही घरात चाललो. व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, स्वयं राहा. टाटा कर, टाटा टाटा.